Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
ससून रुग्णालयाच्या मुद्द्यावरून विधानसभेमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. ससून रुग्णालय हे ड्रग्ज माफियांची फाईव्ह स्टार हॉटेल बनलं असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. पाहूयात ते काय म्हणालेत.
सत्ताधारी पक्षाचे आमदार सत्य परिस्थिती मांडत आहेत, तुम्हाला आमचं समर्थन आहे.
सांगा त्यांना.
आता सत्ताधाऱ्यांच्या एक अध्यक्ष महोदय, खरं जरी हा कर्करोग रुग्णालयाचा सुधारित प्रस्तावाचा विषय असला तरी अलीकडच्या काळामध्ये ससून रुग्णालय हे आता ड्रग माफियांचा, अवैध गाडी म्हणजे अवैध काम करणाऱ्यांचा, सुसाट कार पळवणाऱ्यांचा प्रोटेक्शनचं एक केंद्र झालं आहे.
देऊ देऊ देऊ.
मला विनंती आहे मंत्री महोदयांना, या ससून विज्ञालय या विद-, महाविद्यालयाला, आपल्या रुग्णालयाला तुम्ही फाईव्ह स्टार करून टाका. म्हणजे फाईव्ह स्टार केल्याबरोबर जेवढे ड्रग्स माफिया आहेत, नाहीतरी आपण पाहिलं ते की, अ, अंबानीच्या अँटालिया प्रकरणातला माणूस कोण तिकडे होता, त्याची कशी सेवा केली. म्हणजे जो कोणी सगळ्यात मोठा गुन्हा करेल त्याला ससून रुग्णालय प्रोटेक्शन देतं. जेवढा मोठा गुन्हा आणि जेवढ्या राजकीय लोकांचा वरदहस्त असेल, मंत्री महोदयांनी खाली बसून बोलू नये असे संकेत अध्यक्षांचे आहेत. ते पाळतं की नाही ते आता पुन्हा सिनियर झालात तुम्ही.
नाना भाऊ, पाउंटेड प्रश्न.
पॉइंटेड प्रश्न असा आहे, हे रुग्णालय ड्रग माफियांसाठी, हे रुग्णालय गुन्हेगारांसाठी आपण फाईव्ह स्टार करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे. फाईव्ह स्टार फॅसिलिटी आपण देणार आहात का? कारण इथे रक्ताचे नमुने बदलण्यासाठी सुद्धा ते फाईव्ह स्टार केलं तर कोणालाही आतमध्ये प्रवेश करताना रिस्ट्रिक्शन आणता येईल. हा, बिनधास्तपणे रक्ताचे नमुने बदलले जातील, बिनधास्तपणे ससून रुग्णालयामधून ड्रग्सचा व्यापार सुरू होईल, बिनधास्तपणे खुनी गुन्हे गुन्हेगारांना तिकडे आराम करता येईल एअर कंडिशनमध्ये आणि सगळ्या सुविधा तिकडे उपलब्ध करता येईल. म्हणून माझा प्रश्न आहे, हे रुग्णालय आपण फाईव्ह स्टार कधी करणार आहात?
अध्यक्ष महोदय, खरं आहे, दुर्दैवानं दोन तीन घटना घडल्या, त्यामुळे थोडंसं ससून हॉस्पिटल हे बदनाम झालं. परंतु मी सगळ्या सभागृहाला आश्वस्त करू शकतो इच्छितो, वास्तविक याचाही लक्षवेधी जर विचारली असती तर सविस्तरपणानं आम्ही किती कठोर शासन त्यांना दिलं आहे ते सांगता आलं असतं. आम्ही कठोरात कठोर शासन दिलं आहे. आता अशी घटना घडण्याची हिंमत कुणाच्याही मध्ये होणार नाही, इतकं कडक आम्ही आता निर्णय घेतलेले आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.